जगातील सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी, 182 मीटर उंच, लोखंडी स्टील आणि कास्याचा भव्य संगम. आणि हे अद्भुत काम घडवून आणणारं व्यक्तिमत्व कोण आहे? ते आहेत शिल्पविश्वाचे महानायक राम सुतार. ते 100 वर्षांचे होत असताना महाराष्ट्र सरकार त्यांच्याकडे Maharashtra Bhushan पुरस्कार घेऊन पोचतं आणि घराच्या छोट्याशा हॉलमध्ये भारतातील सर्वात मोठं कला सन्मान प्रदान होतं. हा आहे एका शिल्पकाराचा प्रेरणादायी प्रवास. अडचणी, संघर्ष आणि कलेवरील अखंड निष्ठा यांच्या बळावर त्यांनी जागतिक ओळख निर्माण केली. नमस्कार, मी विहंग ठाकूर. 19 फेब्रुवारी 1925, धुळे जिल्ह्यातलं गोंदूर गाव. अतिशय साधं गरीब घर. वडील सुतारकाम करणारे, मेहनती, पण हाताला पैसा कमी. अशा वातावरणात वाढूनही राम यांच्याकडे एक विलक्षण देणगी होती, अतूट जिज्ञासा आणि प्रचंड हुशारी. लहानपणापासून त्यांना दोन गोष्टींचं वेड होतं, चित्र काढणं आणि माती आणि लाकडाला हाताने आकार देणं. शाळेतही ते अव्वल विद्यार्थी. फळ्यावर काढलेल्या त्यांच्या चित्रांकडे पाहून शिक्षक थक्क व्हायचे. त्याच काळात त्यांच्या आयुष्यात एक महत्त्वाची व्यक्ती आली, गुरु रामकृष्ण जोशी. त्यांनी पहिल्याच नजरेत ओळखलं, हा मुलगा मोठा शिल्पकार होणार. त्यांच्या मार्गदर्शनाखाली राम यांचा आत्मविश्वास वाढला आणि मग एक दिवस स्वप्नांचं शहर असलेल्या मुंबईकडे त्यांचं पाऊल वळलं. मुंबईत येऊन ते भारतातील सर्वात नामांकित कला संस्थेत दाखल झाले, ते म्हणजे JJ School of Art. इथे पोहोचल्यावर त्यांना स्वतःबद्दल एक गोष्ट अगदी स्पष्ट कळली, माझं घर, मन, माझी ओढ शिल्पांमध्येच आहे. 1955मध्ये राम सुतार दिल्लीला पोहोचले. माहिती आणि प्रसारण मंत्रालयात त्यांची नियुक्ती झाली. एका साध्या सरकारी टेबलावर बसून काम सुरू झालं, पण मन मात्र शिल्पांमध्ये अडकलेलं. सरकारी नोकरी आवडत नसल्याचं त्यांना जाणवू लागलं. फाईल्स, कागदपत्र, नियम सगळं त्यांच्या मनाविरुद्ध चाललं होतं. आणि मग एक मोठा निर्णय त्यांनी घेतला. सरकारी नोकरी सोडून पुतळे घडवण्याच्या संघर्षात त्यांनी उडी मारली. घरी आर्थिक संकट, पत्नी प्रमिला आणि मुलगा अनिल सोबत आहेत, पण भविष्य अनिश्चित. तरीही राम सुतार म्हणाले, तुम्हाला मनापासून काही हवं असेल तर युनिव्हर्स ते तुमच्याकडे खेचून आणतच. 1961 हे वर्ष राम सुतार यांच्या आयुष्यात एक मोठा टप्पा घेऊन आलं. त्यांना पहिल्यांदाच अशी संधी मिळाली जी त्यांच्या कारकिर्दीचा पूर्ण प्रवास बदलणारी होती. चंबळ प्रकल्पासाठी तब्बल 45 फूट उंच चंबळ देवीची मूर्ती तयार करण्याची. हे काम सोपं नव्हतं. एवढ्या मोठ्या प्रमाणात शिल्प तयार करायचं म्हणजे कलात्मक कौशल्याबरोबरच धीर, अचूकता आणि अनेक तांत्रिक अडचणींना सामोरं जाणं आवश्यक होतं.
पण राम सुतार यांनी ते आव्हान भीती न बाळगता स्वीकारलं. महिनोन महिने कष्ट, केलेली मेहनत आणि अखेर ती भव्य मूर्ती उभी राहिली. ही मूर्ती पूर्ण होताच जणू एक दार उघडलं. देशभरातून शिल्पनिर्मितीच्या मागण्या येऊ लागल्या. राम सुतार हे नाव राष्ट्रीय स्तरावर ओळखलं जाऊ लागलं. यानंतर एका पाठोपाठ एक भव्य प्रकल्प त्यांच्या हातात येत गेले. 300 फूट उंच जटायूची कांस्य मूर्ती, जी त्यांच्या तांत्रिक कौशल्याचं प्रतीक ठरली. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या दोन भव्य मूर्तींचे डिझाईन्स, एका युद्धस्थितीतले राम तर दुसरा राजा रामाच्या शांत आणि दिव्य भावनेतला, हे त्यांच्या कलेतूनच साध्य झालं. प्रभू रामांच्या या दोन संकल्पनांमधून त्यांनी दाखवून दिलं की एका कलाकारासाठी विषय कितीही पवित्र, ऐतिहासिक किंवा विशाल असला तरी कल्पनाशक्तीला आणि कलाकुसरीला मर्यादा नसतात. एक कलाकार आता केवळ कलाकार राहिला नव्हता, ते राष्ट्रीय स्तरावर झळकणारे, ओळख मिळवणारे व्यक्तिमत्व बनले होते. दिल्लीतील संसद भवन परिसर आज भारतीय इतिहासातील महान व्यक्तिमत्वांच्या पुतळ्यांनी भरलेला आहे आणि त्या बहुसंख्य पुतळ्यांमागे एकच नाव आहे, ते म्हणजे राम सुतार. त्यांनी बनवलेल्या मूर्ती, त्यामध्ये महात्मा गांधी, महाराजा रणजित सिंग, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, जयप्रकाश नारायण, Sardar Patel यातील सर्वात प्रसिद्ध संसद भवन परिसरातील ध्यानस्थ अवस्थेतील 17 फूट उंच गांधीजींचा पुतळा राम सुतार यांनीच घडवला. अधिवेशनावेळी विरोधी पक्षांची निदर्शनं या पुतळ्यासमोर होतात. ही कलाकृती भारतीय लोकशाहीचं प्रतीक बनली आहे. राम सुतार यांना कांस्य धातूतून मूर्ती घडवण्याची सर्वाधिक आवड आहे. त्याची कारणंही ते सांगतात. कांस्य धातू शतकानुशतके टिकतो, तापमान बदलाचा त्याच्यावर परिणाम होत नाही, देखभाल कमी लागते, पाऊस, ऊन, धूळ काहीही असो मूर्ती मजबूत राहते. जगातील अनेक प्राचीन शिल्पकृतीही कांस्य धातूतूनच तयार झाल्यात. त्यामुळेच त्यांनी भारतातील सर्वात भव्य आणि ऐतिहासिक शिल्पकृती कांस्यातून घडवल्या. 2013 पासून भारतात एक स्वप्न सुरू झालं, जगातील सर्वात उंच पुतळा भारतात उभा करायचं आणि हे कार्य सोपवण्यात आलं शिल्पकार राम सुतार यांना. सरदार वल्लभभाई पटेल यांची 182 मीटर म्हणजेच 597 फूट उंच पुतळा म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारायचं. स्टॅच्यू ऑफ युनिटीचं वैशिष्ट्य काय आहे तर 2500 कामगार हा भव्य पुतळा घडवण्यासाठी काम करत होते. यात 700 अभियंते सहभागी होते. विविध धातूंचा वापर यात झालाय. यात 5700 टन कांस्य वापरलाय. वादळी वाऱ्यांना तोंड देणारी रचना यात आहे. पुतळ्याच्या छातीमध्ये 153 मीटर उंचीवर व्ह्यू गॅलरी आहे. दिवसाला 30 ते 40 हजार पर्यटक इथे येतात. राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल यांनी दिवस रात्र मेहनत घेऊन हा पुतळा पूर्ण केला. 2018मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. यामुळे राम सुतार यांना आंतरराष्ट्रीय ख्यातीही मिळाली.
राम सुतार यांनी वयाची शंभरी ओलांडली आहेत. शरीर साथ देत नाही, चालणं कठीण होतंय, पण कलेची ज्योत अजूनही मनात पेटलेली. अशा वेळी महाराष्ट्र सरकार राज्याचा सर्वोच्च सन्मान महाराष्ट्र भूषण स्वतः घेऊन त्यांच्या नोएडा येथील निवासस्थानी पोहोचतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्व मान्यवर प्रत्यक्ष उपस्थित राहून राम सुतार यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करतात. तर हा केवळ पुरस्कार नाही, तर महाराष्ट्राने आपल्या महान शिल्पकाराप्रती व्यक्त केलेला खरा आदर आणि त्यांच्या कार्याचा गौरव आहे. धुळ्याच्या गोंदूर गावातील एक साधा मुलगा कलेच्या बळावर जगाच्या सर्वोच्च शिखरापर्यंत पोहोचतो. जगातील सर्वात उंच पुतळा घडवणारा, संसद भवनात अजरामर ठसा उमटवणारा, छत्रपती शिवाजी महाराज, Sardar Patel, गांधीजी यांसारख्या महापुरुषांना अमरत्व देणारी शिल्पकृती साकार करणारं ते नाव म्हणजे राम सुतार. त्यांनी वयाची शंभरी पूर्ण केली आहेत, परंतु त्यांची कला ती पुढील कितीतरी पिढ्यांपर्यंत तितक्याच तेजानं जिवंत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा राम सुतार यांच्या कलेचा खरा सन्मान आहे. तर हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.